सुनंदा, मी ठरवलंय, आपल्या गणूचं गावातल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये पहिलीत ॲडमिशन करायचं.
आपला गणू हुशार आहे. मला वाटतं तालुक्याला इंग्रजी मीडियममध्ये टाकलेलं बरं. तिथं शिक्षण चांगलं मिळेल ना?
अगं ऐक ना, जिल्हा परिषद शाळेचे सर सांगत होते की आपली शाळा आता CBSE अभ्यासक्रमावर चालतीये आणि शिकवणं काय, अगदी स्मार्ट बोर्डवर, प्रत्येक वर्गात स्मार्ट TV सुद्धा आहे.
अगं बाई, आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत हे सगळं होतंय? मला तर माहीतच नाही.
आपल्या जिल्हा परिषद शाळेचे सर म्हणाले की शाळेत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर होतोय, तोही मोफत, ना फी ना डोनेशन. वरून मोफत गणवेश, बूट, पुस्तकं सगळं सगळं मिळतं. आपल्या शाळेत तर गुणवत्ता वाढवण्यासाठी स्पर्धा पण होतात. चित्रकला, निबंध, भाषण, सांस्कृतिक कार्यक्रम, स्कॉलरशिप परीक्षेची तयारी, नवोदयचं मार्गदर्शन, सगळं गावातच. आपल्या पोराला शाळा नव्हे तर संधीचं दार मिळणार आहे सुनंदा.
बरोबर आहे हो. मागच्या वर्षी आपली जिल्हा परिषदेची शाळा बोलकी शाळा झालेली आहे.
हां, आत्ता कसं बरोबर बोललीस. आपल्या मुलाचं उज्ज्वल भवितव्य जिल्हा परिषद शाळेमध्येच उजळेल बघ.
आता मला पण खात्री पटली. आपण गणूचं नाव आपल्या जिल्हा परिषद शाळेतच टाकूया.
चल, गणूचं आधार कार्ड घे आणि आपण दोघेही गणूला घेऊन नाव टाकण्यासाठी शाळेच्या सरांकडे शाळेत जाऊया.
हो हो, चला लगेच जाऊया. मी पण येते.